खरं जयंती संतांची नसते, जयंती राष्ट्रपुरुषाची. संतांचा जन्मोत्सव म्हणजे तारखेप्रमाणे आज संतांचा जन्मोत्सव आहे. 29 जुलै 1896 साली बाबांचा जन्म सावरगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड येथे. बाबांचे पूर्वीचं नाव आबाजी तुपाजी सानप असं होतं. नंतर बाबा लहान वयातच त्यांना ईश्वराची गोडी लागलेली होती. दिघोळे बाबा म्हणून एक वारकरी पंढरपूरला जात असताना बाबा त्यांच्या सोबत गेले. दिघोळे बाबांच्या हातून राष्ट्रसंत भगवान बाबांनी तुळशीची माळा धारण केली आणि त्यानंतर तिथेच नारायणगड जो आज बीड जिल्ह्यामध्ये प्रतिष्ठित आहे, त्या नारायणगडाचे महंत माणिक बाबा यांची भेट राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्याशी झाली आणि म्हणून त्यांनी त्यांचं आबाजीचं नाव कॅन्सल करून शेवटी त्यांनी भगवान हे नाव संत माणिक बाबांनी त्यांना दिलं. आणि भगवान बाबा हे तेव्हापासून त्या गडावरच राहिले. बाबांच्या महंत माणिक बाबांच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले आणि एवढ्या लहान वयात बाबा म्हणाले, मी माळ घालत नाही, पुढे चालून तुझं मन बदललं तर काय करणार? परंतु तरीसुद्धा बाबांच्या आणि बाबांच्या परीक्षेत पास होऊन भगवान बाबांना तो माळ धारण घातली. त्यानंतर बाबांचे माणिक बाबांनी वारकरी शिक्षण संस्थेमध्ये हरिभक्तपरायण वैकुंठवासी बंकट स्वामी महाराज, की ज्या बंकट स्वामींची महती अशी गायली जाते की पहाटेच्या काकड्याला 4000 लोक फक्त काकडा ऐकायला यायचे. अशी एकनिष्ठ बंकट स्वामी महाराजांच्या सानिध्यामध्ये बाबांनी काही शिक्षण घेतलं आणि बाबांनी जवळपास त्या नारायणगडावरती अनेक सप्तेह सुरू केले. वेगवेगळे लोकां कीर्तन, प्रवचन, भजन करत असताना बाबांनी समाजामध्ये एक अनिष्ट रूढी परंपरा ज्या आज समाजामध्ये घातलेल्या होत्या, त्या अनिष्ट रूढी परंपरेला बाबांनी त्याच्यावर प्रहार केले. कारण ज्यावेळेस बळी दिला जायचा, पशु बळी दिला जायचा, त्या पशुबळीला सुद्धा बाबांनी बंद करण्यात लावलं, बंद करायला लावले. बाबांनी जवळपास 1934 पासून एक नारळी सप्ताह सुरू केला आणि त्या नारळी सप्ताहाचं नेतृत्व बाबा करायचे. नारायणगडावर असताना बाबांनी 17 वर्ष नारळी सप्ताह केले. त्याच्यानंतर बाबा महंत माणिक बाबा गेल्यानंतर बाबांवरती काही लोकांनी षडयंत्र रचून काही आरोप करण्याचा प्रयास केला, पण बाबांनी म्हणून पुन्हा त्यावेळेस नारायणगड सोडून धौम्यगडावर, जो धौम्यगड होता त्या धौम्यगडावर बाबांनी तिथं आले आणि तिथे आल्यानंतर धौम्यगडावरती आल्यानंतर तेच धौम्यगडाला 1 मे 1958 साली ज्यावेळेस तत्कालीन मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री, त्या मुख्यमंत्र्याने तेथे येऊन बाबांना सांगितलं की हा धौम्यगड नसून आता इथून पुढे या गडाचं नाव भगवानगड होईल आणि तेव्हा ते भगवानगड नाव पडलेलं आहे. म्हणजे अशी महती आहे. भारदे साहेब त्या काळातले ज्येष्ठ, त्या अशा अनेक लोकांनी त्या काळामध्ये मामासाहेब दांडेकर साहेबांनी येऊन तिथे गडावरती एक मस्त असं बंदर बांधकाम केलं आणि दगडी बांधकाम आहे गडावर. आजही भगवान गडावर तुम्ही जर गेलात तर ते बघितलं जाईल. अशा प्रकारे भगवान बाबांनी या समाजाला एक नवी दिशा देण्याचं काम केलं. समाजामध्ये भानामतीसारखे प्रकार असतील, पशु हत्येचे प्रकार असतील किंवा त्या काळामध्ये मांसाहारी स्त्रिया पुरुष जे मांसाहार करत होते तर बाबा त्यांना पहिले वचन घ्यायचे की मी तुला माळ टाकेल, परंतु तू माळ टाकल्यानंतर तू मांसाहार करणार नाहीस. तेव्हा जेव्हा त्याचं उत्तर यायचं की नाही मी करणार, तेव्हा ते भगवान बाबा त्याला माळ टाकायचे, तोपर्यंत माळ टाकत नव्हते. म्हणजे आजही आता नाशिकच्या विभागामध्ये महिला सुद्धा मांसाहार करत असतात, आम्ही बघत असतो, पण मांसाहार करणं हे चुकीचं आहे. आणि बाबा म्हणून त्यांना उपदेश करायचे की अशा वेळी सुद्धा तुम्ही मांसाहार करू नये, हे बाबांनी त्यांच्याकडून वचन मागून घ्यायचे. का? कारण की भगवान बाबांना त्याच्यानंतर भगवान बाबांनी मोठी क्रांती जे केली असेल ती क्रांती केली, त्याचं नाव खरं सांगतो तुम्हाला शैक्षणिक क्रांती. भगवान बाबा म्हणायचे 1 एकर वीक पण पोराला शिकव. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते शिक्षण घेतल्याशिवाय, वाघिणीचं दूध पिल्याशिवाय, गुरगुरल्याशिवाय माणूस राहत नाही. तसं बाबा म्हणायचे की शिक्षण हे अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही घ्या. म्हणून बाबांनी शाळा औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरला तिथे सुद्धा एक स्थापन केलं, आपल्या तिथे सुद्धा शिक्षणाची गंगा आणली. म्हणजे त्या काळामध्ये राष्ट्रसंत भगवान बाबांनी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि बाबाने शिक्षणाचा वसा घेऊन आपल्या सगळ्या शिष्यांना किंवा वेगवेगळ्या भक्तांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. का? कारण तेच राष्ट्रसंत भगवान बाबा होते. समाजामध्ये ते कुठेही एखाद्या ह्याच्यावर बसले नाही, तर सतत फिरत राहिले, भ्रमण करत राहिले आणि भ्रमण करत असताना लोकांमध्ये जाऊन कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून बाबांनी एक समाजाला नवा उजेड दिला, नवा प्रकाश दिला. कारण ज्या अंधकारामध्ये समाज चाचपडत होता त्या काळामध्ये बघा परिस्थिती अशी होती. स्वातंत्र्याच्या पूर्वी बाबा आमच्याकडे मराठवाड्यामध्ये निजामशाहीचं सरकार होतं. बाबांवरती आरोप आले की तुम्ही निजामशाहीच्या सरकारामध्ये तुम्ही खबरे आहात आणि खबरे म्हणून बाबांवर तिथे एक नानासिंह पाटील म्हणून होते, तर त्या नानासिंह पाटलाने बाबांना काहीतरी शिक्षा द्यायची म्हणून ज्यावेळेस ते भगवानगडावर आले तेव्हा बाबांना सांगितलं की तुम्ही जर शिक्षा द्यायची तर गेले. आणि बाबांशी जेव्हा बघितलं, बाबांशी प्रत्यक्षात भेट झाली, बाबाशी जेव्हा बोलले आणि बोलल्यानंतर आपला प्रामाणिकपणा बाबांच्या चेहऱ्यावर दिसला, डोळ्यात दिसला आणि शेवटी वाणीतून सत्यता दिसली. त्यावेळेस त्यांनी सुद्धा म्हटले की नाही, मला चुकीची माहिती मिळाली आणि बाबा त्यांच्या प्रभावाने नानासिंह परत गेले. म्हणजे अशा खबरे म्हणून त्यांच्यावर आरोप झाले. आणि तरीही कारण लोक निंदा करत असतात संतांचे, संत ज्ञानेश्वरांपासून संत भगवान बाबापर्यंत आतापर्यंत कोणाचीही निंदा होत असते. निंदा केली, छळ केला समाजाने, समाजाने बाबांचाही छळ केला, परंतु बाबा कोणालाही न घाबरताना आपल्या तेज सामर्थ्याने, आपल्या तपश्चर्याच्या बलाने बाबांनी पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. म्हणजे कशामुळे? कारण की त्या काळामध्ये राष्ट्रसंत भगवान बाबा कुठलेही साधन नसताना त्यांची शरीरयष्टी तेजस्वी, एकदम गोरा गोमटे, एकदम असा चेहरा एकदम तेजस्वी आणि ऐश्वर्य संपन्न बाबा होते. त्या काळामध्ये सुद्धा अशा पोशाख सुद्धा बाबांचा वारकरी संप्रदायाचा पोशाख होता. धोतर, मीच कधी कधी असं फेटा बांधायचे. जे वारकरी संप्रदायाचा जो पोशाख आहे तोच पोशाख बाबांचा होता. पण मला सर्वात महत्वाचं बाबांची क्रांती वाटते एक शैक्षणिक क्रांती. कारण बाबांनी ज्या ज्या काळामध्ये जे जे काही केलं ते समाजामध्ये उत्तम होतं. लोकांना त्यांचे चमत्कार सुद्धा दिसले. लक्षात ठेवा, जगामध्ये चमत्कार हे संत घडवत नसतात, ऑटोमॅटिकली दिसतात. संत चमत्कार करत नसतात, चमत्कार दिसतात, हे लक्षात ठेवा. कारण की जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे या उक्तीप्रमाणे बाबांनी समाजाकरता जीवन वाहिलं.
आणि तिथे सगळ्या समाजाचे लोक यायचे. एक दगडाबाई नावाची बंजारी समाजाची बाई तिच्या वेशामध्ये यायची, कानामध्ये ते कुंडल वगैरे ते सगळे हातामध्ये बंजारी समाजाचा जो वेश असतो तो. बाबा म्हणायचे वा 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 वा. तर त्या काळामध्ये बाबांनी त्या बाबांच्या दिंडीमध्ये त्या चालत राहायच्या आणि दिंडीमध्ये चालत असताना त्या समाजामध्ये शेवटी वसंतराव नाईक त्या काळामध्ये जे मुख्यमंत्री होते त्या वसंतराव नाईकाने सुद्धा त्या दगडाबाईचा सन्मान केला. कशामुळे? बाबांवर काव्य लिहिलं त्या दगडाबाईने. म्हणजे इतका मोठा प्रभाव बाबांचा होता. आणि म्हणून राष्ट्रसंत भगवान बाबांच्या आज जन्मोत्सवाच्या निमित्ताने आपण सगळे इथे जमलात. पंचवटी उत्सव समिती, भगवान बाबा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने हा दुसरे वर्ष आहे, मला वाटतं या कार्यक्रमाचं दुसरं वर्ष आहे. आणि बाबांनी या उत्सवाचं तुम्ही सगळेजण सज्जन मित्रांनो, तुम्ही ही बाबांचा उत्साह जे उत्सव साजरा करता, जन्मोत्सव, अनेक उत्सव आपण साजरे करत असतो, परंतु संतांचा जन्मोत्सव साजरा करणं याच्यासारखं भाग्य नाही. कारण की संतांचा जन्मोत्सव, संतांचं स्मरण करणं, कारण संत ह्या समाजाला आज पूर्णपणे समर्पित होऊन जगाला उपदेश करतात. संतांचं काम आहे. आणि म्हणून आज संत ज्ञानेश्वर महाराज असतील, संत तुकाराम महाराज असतील, अशा अनेक निळोबाराय असतील, गाडगे महाराज असतील, तुकडोजी महाराज असतील, अशा अनेक संतांनी या समाजाला एक वेगळी दिशा दिली. त्याचप्रमाणे राष्ट्रसंत भगवान बाबांनी सुद्धा अनिष्ट रूढी परंपरा याच्यावर प्रहार करून शिक्षणाची गंगा घरोघर पोहोचवण्याचं काम त्या काळामध्ये राष्ट्रसंत बघा ना काय संदेश होता, एकरभर वीक म्हणजे शेती वीक पण पोराला शिकव. काय होतं, कारण शिक्षणाने ना माणूस समृद्ध होतो, शिक्षणाने मजबूत होतो. मला सांगा, शिक्षणाने माणसामध्ये एक शक्ती येते. काही नसू द्या, तुमच्याकडे विद्या असू द्या, विद्येच्या पाठीमागे धन येतं, धनाच्या पाठीमागे कधी विद्या जात नाही, लक्ष्मीच्या पाठीमागे कधी धन जात नाही, म्हणजे विद्या जात नाही. पण विद्येच्या पाठीमागे ज्याच्याकडे विद्या आहे, राष्ट्रपती मला सांगा अब्दुल कलाम साहेब कशाच्या बळावर एवढे मोठे झाले? पेपर विकणारा माणूस, साधा मुलगा, परंतु तरीही तो या देशाचे पंतप्रधान राष्ट्रपती होतात. एवढी मोठी ताकद, म्हणजे एवढी मिसाल मॅन त्यांना म्हटलं जातं. कशामुळे? तर ते बुद्धीच्या जोरावर. आणि म्हणून बाबांनी सांगितलं की तुम्ही, अहो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा हे सांगायचे काय की तुम्ही शिका, संघटित व्हा, शिका आणि संघटित व्हा. काय संदेश आहे? शिक्षण घेतलं पाहिजे आणि संघटित झालं पाहिजे. कारण कलियुगामध्ये संघटित शक्ती काही करू शकते. संघटित, आज मला सांगा, दुसरं वर्ष आहे, आज तुमच्याकडे 100 मुलं आहेत, एका एका 5-5, 10-10 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करणारे आमचे स्नेही सुनीलजी बागुल साहेब आहेत, रंजनजी ठाकरे आहेत. आताच निवडणुकीमध्ये जस्ट अध्यक्षपदी ज्यांची निवड समाजाने ज्यांना अध्यक्ष म्हणून स्वीकारलं, उपाध्यक्ष म्हणून ज्यांना स्वीकारलं, ते असे आमचे लाडके कोंडाजी मामा आव्हाड साहेब, उदयजी घुगे आमचे मित्र, अशा प्रकारे सगळेच समाजातले एक मोठं प्रतिष्ठित नाव करणारे हे सगळे लोक आहेत. म्हणजे इथे 10-10, 20-20 हजार लोकांचं प्रतिनिधित्व करणारे एक एक माणसं आहेत, म्हणजे समजायचं तुमच्यामध्ये लाख लोक आहेत. कारण ते प्रत्येक माणूस हा जीवन जगताना काही विशिष्ट फॉर्म्युला वापरत असतो आणि तो फॉर्म्युला आपण बाबांनी आपल्याला हेच फॉर्म्युला सांगितलं, बाबांनी आपल्याला हेच सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि राष्ट्रामध्ये एक राष्ट्र उभारणीसाठी, राष्ट्रासाठी काहीतरी करा. अहो, कुटुंबासाठी तर प्रत्येक जण करत असतो, सामान्य माणूसही कुटुंबासाठी जगत असतो, परंतु राष्ट्रासाठी जगणं, समाजासाठी जगणं हे खरं संतांचं जगणं असतं. आणि अशा जगण्याला सुद्धा काहीतरी आपल्या अर्थ असला पाहिजे. नाहीतर असं म्हटलं जातं, जन्माला आला हेला आणि पाणी वाहून वाहून मेला, असं एक म्हण आहे की जन्माला हेला म्हणजे येतो आणि तो पाणी वाहून वाहून मरतो, याला काही अर्थ नाही. आज तुम्ही तरुण आहात, पण तरुण असून सुद्धा भगवान बाबांची जन्मोत्सव साजरा करायची, जयंती साजरी करायची हे तुमच्या मनामध्ये येणं म्हणजे तुम्हाला सांगतो की ही खरी चांगल्या कामाची सुरुवात आहे, चांगली पावती आहे. बाकीचे तर आपण करतोच ना, कुठे दारू पितो, कुठे मटण खातो. बाबांनी सांगितलं मटण खाण्याला काय होतं, और मांसाहार किती वाईट आहे, किती चांगला आहे. स्वाईन फ्लू झाला तेव्हा मी पुण्यामध्ये शिकत असताना तिथे बोर्ड लावले जायचे की तुम्ही शाकाहारी व्हा. का? कारण त्या शाकाहारातून काय महत्व आहे, वाईट आणि चांगलं. कधीतरी मी शाकाहार, पण बाबांनी सांगितलं की नाही, तुम्ही मांसाहार नाही केला पाहिजे, शाकाहारच केला पाहिजे. तुम्ही तुळशीची माळ घातली पाहिजे. का घातली पाहिजे? त्या माळेचे एक सायंटिफिक रिझन आहे. माझे एक पुस्तक आहे जीवनसार सूत्र, त्या पुस्तकामध्ये मी माळेचं महत्व, शंखाचं महत्व, तुमच्या प्रत्येक गोष्टीचं महत्व विशद केलेलं आहे. आणि ते महत्व विशद करत असताना सुद्धा मी या समाजातल्या अनेक गोष्टीचं चिंतन करून त्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. कारण बाबांनी समाज कार्य जेव्हा केलं, मला सांगा, त्यावेळेस त्या काळामध्ये काही सुद्धा नव्हतो, तरी सुद्धा बाबा कुठलंही काही न घेता आपलं प्रवास करायचे, लोकांमध्ये जनजागृती करायचे, लोक एकत्रित, लाखो समाज त्या काळामध्ये सुद्धा बाबा जमवायचे. आज तीच परंपरा चालू आहे. आणि एवढं असून सुद्धा आज नाशिककरांना मला वाटतं की बाबा खूप काही वर्षापूर्वी आता आता माहीत झाले निळकंठराव, रणजितराव, तुम्हाला माहीत असेल की हे बाबांचं काम आत्ता आत्ता कुठे पोहोचतंय आणि आता आता महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी राष्ट्रसंत भगवान बाबांचे मंदिर उभारले जात आहे. कारण मी सांगितलं की हा आल्याला मी या मित्रमंडळाला विचारलं की बाबा ही मूर्ती कुठून बनवली तुम्ही? त्यांना आम्ही बनवून घेतली. म्हणजे पुतळे बनवले, बाबांचे मंदिरं बनवले, कशासाठी? तर ती त्या बाबांकडे बघून येणाऱ्या पिढीला त्यांच्यासारखं प्रोत्साहन मिळतं, त्यांच्या कार्याची माहिती मिळाली पाहिजे. याच्यासाठी राष्ट्रसंत भगवान बाबांनी तत्कालीन सुद्धा मुख्यमंत्री सुद्धा त्यांच्या कार्यक्रमाला जायचे त्या काळातले सुद्धा. आणि म्हणून बाबांचं राजकारणावरती सुद्धा पकड होती, समाजकारणावरती होती, शिक्षणावरती भर होता. आणि म्हणून बाबांचं जे जे कार्य तुम्ही समाजामध्ये पेरत असाल ते कार्य खूप उत्तम आहे. म्हणून बाबांनी तुम्हाला सांगू का, आपल्या रक्तापासून तुळशी उगवल्या होत्या. बाबांचं रक्त खाली पडलं तर त्या रक्तातून तुळशी उगवण्याचा इतिहास आहे. रक्त सांडलं, तो प्रसंग मी सांगणार नाही इथे, पण डोळ्यात पाणी येतं का? कारण समाजामध्ये संतांवर दोनच आरोप लावले जातात, एक आर्थिक किंवा स्त्रीचा. आणि त्या आरोपातून सुद्धा बाबांनी ज्यांनी आरोप घेतला त्या लोकांनी मुद्दाम काहीतरी करून बाबांच्या उशाला चोळ्या नेऊन ठेवल्या आणि सांगितलं, बाबा ह्या चोळ्या तुमच्याकडे कशा आल्या? याचं उत्तर बाबांनी सांगितलं, कारण गडावर देतो. एकादशीचा दिवस होता, गडावरून गेले आणि ज्यावेळेस आपल्या शरीराचा एक भाग कापला आणि भाग कापल्यानंतर ते जे भाग कापला त्याच्यातून जे रक्त पडलं त्याच्यातून तुळशी उगवल्या. किती सामर्थ्य बाबांचं! म्हणजे तेच तपश्चर्या ही असली पाहिजे आणि तपश्चर्येतूनच आपल्या साधनेतूनच संत मजबूत बनतात. का ज्ञानेश्वरावर एवढे संकट आले? बाबांनी ज्ञानेश्वरीला स्वीकारलं का? कारण ज्ञानेश्वरी एक दिशादर्शक ग्रंथ आहे, ज्ञानेश्वरी एक उत्तम ग्रंथ आहे, समाजाला संजीवनी देणारा ग्रंथ आहे. समाजातल्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर ज्ञानेश्वरीत सापडतात. हे बाबांनी हेरलं होतं आणि बाबांनी शेवटी ज्ञानेश्वरी स्वीकारली. म्हणून बाबांचा एकनिष्ठ जीव ज्ञानेश्वरावर होता. आजही भगवान बाबांच्या समोर ज्ञानेश्वरी ठेवली जाते. ज्ञानेश्वरांचे एवढे ग्रंथ आहेत, परंतु एवढ्या ग्रंथांपैकी सुद्धा ज्ञानदेवानी जेव्हा समाधी घेतली तेव्हा डोळ्यात आपल्या समाधीसमोर ज्ञानेश्वरी ग्रंथ ठेवला. का? कारण ज्ञानेश्वरी एक तत्व आहे, जीवन जगण्याचं एक व्याकरण आहे, जीवन जगण्याचं एक संजीवनी आहे, जीवन जगण्याची कला आहे. ज्ञानेश्वरी म्हणजे काय? नुसता पूजनाचा ग्रंथ नाही. ज्ञानेश्वरी पूजन, फक्त पूजा करायची नाही तिची, तर तिच्या एका एका ओवीचा अनुभव घ्यायचा. राजकारणामध्ये अनेक प्रश्न पडले असतील, ज्ञानेश्वरीमध्ये राजकारणाचे आहेत. आज आपल्याकडे आपल्याला सांगावं लागतं की वृक्ष लावा, तलाव निर्माण करा, जलसंधारण संस्था. पण त्या काळामध्ये ज्ञानेश्वरांनी सांगितलं होतं, महावने लावावी, जलाशय निर्मावी. नगररचना केव्हा आली आपल्याकडे? नगररचनेचा भाग हा केव्हा आलेला आहे? इंग्रजांच्या काळापासून. पण नगर रचना ही ज्ञानेश्वरांनी 750 वर्षापूर्वी सांगितलं होतं, नगरेची रचावी. नगर रचना तेव्हा नगरेची रचावी, जलाशय निर्मावी. म्हणजे 750 वर्षापूर्वी आपल्याकडे पाऊस कमी नव्हता, पण तरीही तेव्हा लिहिलं होतं जलाशय निर्मावी, महावने लावावी. म्हणजे वन लावा, वृक्ष लावा, हे तेव्हा ज्ञानेश्वरांनी म्हटलं होतं. म्हणजे ती गरज, म्हणजे संतांना पुढचं कळत असतं, संतांना भविष्य कळत असतं, संतांना त्याचा वेध येतो, म्हणून संत लिहून ठेवत असतात. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. म्हणजे वृक्षवल्ली आम्हा सगळे आहेत, सोयरे आहेत. म्हणजे बघा, विचार करा, संतांच्या अशा या विचारातून आपल्या समाजाला एक नवी दिशा मिळत असते. मी जास्त वेळ न घेता, कारण की परिस्थितीचा अंदाज, बाहेर पाऊस चालू आहे. आज सुंदर जे कैलास प्रणित वरद विनायक ढोल ताशा पथक होतं, मी आल्यानंतर बघितलं की त्या मुलाने खूप सुंदर असं ढोल ताशा पथक, म्हणजे खूप सुंदर असा ढोल वाजवला, अंगावर शहारे येत होते, असे काही गाणे वाजवत होते आणि तेही मुलं थांबले. तिथे पाऊस आहे खूप, तरीही एवढ्या परिस्थितीमध्ये मित्रमंडळ, आता मी सगळ्यांचे नाव घेत नाही, पण अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, कोषाध्यक्ष विनोदजी, कैलासजी असतील, म्हणजे हे सगळ्याच लोकांनी, अशोकजी नागरे असतील, तुमचे जे गंभीरे असतील, विनोदजी केकान असतील, ह्या सगळ्यांच्या सहयोगातून हा उत्तम असा कार्यक्रम दुसरं वर्ष आहे. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा आपण दुपटीने तिपटीने कार्यक्रम करू. पंचवटीमध्ये राष्ट्रसंत भगवान बाबांची तारखेनुसारची ही जयंती नाशिकमध्ये एक नंबरला झाली पाहिजे असा प्रयास करू. आणि पुढे तुम्हाला मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. राष्ट्रसंत भगवान बाबा की, राष्ट्रसंत भगवान बाबा की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर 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 हर.